नमस्कार, माझं नाव शिल्पा जोगदंड. अक्षरधन समूहाने आयोजित केलेल्या कथा अभिवाचन स्पर्धेसाठी मी स्वतः लिहिलेली एक कथा सादर करते. कथेचं नाव आहे निर्णय. एकत्र कॉलेजमध्ये शिकलेले दोघेही सुजय आणि अस्मिता, उच्च शिक्षित. दोघांनाही शिक्षणाची पहिल्यापासूनच खूप आवड. दोघांचीही चांगली नोकरीही चालू झाली होती. म्हणूनच सर्वसंमतीने थाटामाटात दोघांचे छान लग्न पार पडले. आता दोघांचा संसार सुरळीत चालू होईल म्हणून घरचे एकदम खुश होते. आणि ज्याची तो खूप दिवसांपासून वाट बघत होता ते झालेच. ते म्हणजे सुजयला अमेरिकन युनिव्हर्सिटीत पी एच डीसाठी ॲडमिशन कन्फर्म झाल्याचा मेल आला. प्रथमदर्शनी दोघांनाही झालेला आनंद, घरातील इतर लोकांच्या संमिश्र प्रतिक्रिया आणि अनेक प्रश्न यांनी पुरता मावळला गेला. म्हणजे आता अस्मिताला नोकरी सोडावी लागणार की काय? नाहीतर मग ही इकडे आणि तो तिकडे कसे काय राहणार? संसार कसा होणार? इथपासून वय वाढतंय दोघांचंही. मुलाचं काय, कधी होणार, ते मोठं कधी होणार, इथपर्यंत. म्हटलं तर कोणीच चुकीचं नव्हतं. अशी संधी सारखी सारखी चालून येत नाही. तुम्ही पण पाहिलंय मी कसा रात्रीचा दिवस केला यासाठी ते. इति सुजय. पण अजून किती शिकायचं ते? सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी व्हायला नकोत का? कधी नव्हे ते दोघी विहीणबाई अगदी सुरात सूर मिसळून म्हणाल्या. सगळ्या परिस्थितीचा अस्मिताने नीट विचार केला. वाढणारं वय आणि त्याचे होणारे परिणाम याची तिला देखील पूर्ण कल्पना होती. शेवटी अस्मिता डॉक्टरना जाऊन भेटली. त्यांच्याशी पूर्ण सल्ला मसलत करून आपल्याला काय करायचंय ते तिने ठरवलं. आणि घरी येऊन तिने आपण घेतलेला निर्णय सगळ्यांना शांतपणे बसवून सांगितला. I V F करून एम्ब्रियोज फ्रीज करून ठेवण्याचा निर्णय. सुजय अमेरिकेला गेला. अस्मितानेही काही वर्ष छान नोकरी केली. त्याची पी एच डी संपायला एक दीड वर्ष शिल्लक असताना तिने आपली ट्रीटमेंट चालू केली. वर्षभराने सुजयला एकाच वेळी दोन पदव्या प्राप्त झाल्या. पहिली स्वतः अथक परिश्रम करून मिळवलेली डॉक्टरेट आणि दुसरी तो एका गोंडस बाळाचा बाबा झाला त्याची.
अर्थात याचं सारं श्रेय तो आपल्या सहचारिणीला द्यायला विसरला नाही, कारण अस्मितासाठी देखील हा प्रवास सोपा नव्हताच. सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी होण्यासाठी तिचा घेतलेला निर्णय आज सार्थ ठरला होता. एकमेकांवरच्या असलेल्या प्रेमाने आणि विश्वासाने साऱ्या गोष्टी अगदी सहज सोप्या होऊन जातात. धन्यवाद.